नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. कारागृह प्रशासनाच्या चौकशी दरम्यान गंभीर प्रकार उघडकीस. मध्यवर्ती कारागृहातील सुरक्षा व्यवस्था चव्हाट्यावर. यापूर्वी पाच तारखेला कारागृहातील अंडा सेलमधील कैद्यांजवळ चक्क आयफोन आढळून आला होता. या प्रकरणी परवेज दशवेज खान आणि दस्तगीर गफूर शहा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या या दोन कैद्याच्या बराकीत चक्क आयफोन, दोन की पॅड मोबाईल व दोन मोबाईल बॅटरी आढळून आल्याने उडाली होती खळबळ. या प्रकरणी परवेज दशवेज खान आणि दस्तगीर गफूर शाह यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या या दोन कैद्याच्या बराकीत चक्क आयफोन, दोन कीपॅड मोबाईल व दोन मोबाईल बॅटरी आढळून आल्याने उडाली होती खळबळ. कारागृहातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी अंडा सेलच्या विशेष झडतीदरम्यान प्रकार उघडकीस. ही झडती सुरू असताना चक्क पुन्हा दोन मोबाईल आढळून आले. कैद्यांनी फोनवरून कोणाकोणाला कॉल केले या संदर्भात सी डी आर चौकशी करणार. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, कारागृह अधीक्षक कीर्ती चिंतामणी यांच्यासह C I D, S I D, I B च्या अधिकाऱ्यांनी आज कारागृहात उच्चस्तरीय सुरक्षा समितीची बैठक घेतली. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
सर, चालू का? सर, आज आपण अ, अमरावती मध्यवर्ती कारागृहाची पाहणी केली, बाबा त्या संदर्भात काय नेमकं उपाययोजना?
असं आहे की जे अ, कारागृह सुरक्षा समिती आहे, त्या समितीची दर महिन्याला एक बैठक असते. ती बैठक आज तिथे आम्ही आयोजित केली होती आणि बैठकीच्या अनुषंगाने कारागृहाची एक व्हिजिट पण असते. ती व्हिजिट पण आम्ही त्या ठिकाणी केली आणि तिथली जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याचा आढावा घेतला.
जर त्या मोबाईलचा सी डी आर काढणार आणि तिथे अधिकाऱ्यांचे काही नंबर त्यांचा सी डी आर काढणार का आपण?
मग त्या संदर्भात अ, फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनला अ, एक गुन्हा दाखल झालेला आहे कारागृहाच्या अ, शिपायाच्या फिर्यादीवरून आणि त्याच्यामध्ये जे काही अंडा सेलमध्ये त्या ठिकाणी जे काही मोबाईल सापडलेले आहे ते अतिशय म्हणजे गंभीर बाब आहे. तर त्या घटनेचा आम्ही सखोल तपास करीत आहोत आणि त्याचे सी डी आरवरून आणि बाकीचे जे ट्रेल्स असतात, डिजिटल ट्रेल्स आणि मोबाईलचे ट्रेल्स जे आहेत, त्याच्यावरून आम्ही त्याच्या खोलात जाण्याचा प्रयत्न करू.